इंडिया टीवी व्ही नाईन न्यूज महाराष्ट्र अक्कलकोट बस स्टँड वरून अनेक राजकीय वादिवाद शहरामध्ये कालच एम आय एम चे जिल्हाध्यक्ष निधन शौकत यांनी पुढे आव्हान दिलं होतं की कळाला जवाब मिलेगा याला प्रत्युत्तर म्हणून राणे शहानी काल त्यांना काही वक्तव्य बोलले आहे यावर प्रकरणाला आपण कसे बघतो कारण की आपल्या पण तो विधानसभेचा आहे काय बघा एकीकडे आपण बघत असाल की सोलापूर जिल्ह्यातील जेवढे तालुक्या आहेत ते तालुके जर बाजूला ठेवला तर एकच तालुका अक्कलकोट असा आहे जो हिंदू मुस्लिम वादविवादासाठी हॉटस्पॉट ठरत आहे आणि त्यात एम आय एम राणे समर्थक असेल ह्या लोकांना काय यांच्या डोक्यात आमचे लक्षात येत नाही पण एक गोष्ट तुम्हाला या माध्यमातून नक्की सांगतो की जे कोणी सामान्य माणसाला शेतकरी शेतमजूर दिव्यांगांना किंवा सामान्य लोकांना त्रास देईल त्याच्या विरोधात प्रहार उभी राहिल्याशिवाय राहणार नाही एक या माध्यमातून सांगतो दुसरी गोष्ट सांगतो एस टी स्टँडचा जो विषय आहे तो रस्त्याचा विषय आहे पर्याय मार्गाचा आता मला एक गोष्ट सांगा पर्याय मार्ग जर एखाद्या व्यक्ती मागण्याचा त्याला अधिकार आहे का नाही तर मा, पर्याय मार्ग मागण्याचा अधिकार त्या लोकांना असताना एक व्यक्ती त्या ठिकाणी उपोषणला बसला की या ठिकाणचा ना मार्ग बंद करू नये कारण की अनेक वर्षापासून पूर्वपार चालत आलेला तो मार्ग आहे अशा पद्धतीने तुम्ही बंद करून सामान्य लोकांना त्रास देऊ नये अशा पद्धतीसाठी तो उपोषणला बसला ते उपोषणानंतर त्याला उपोषणावरून उठवण्यात आलं आणि त्यात उपोषणाला उठवल्यानंतर त्या ठिकाणी तो कोण तो नगरसाहेब आमदार संग्राम जगताप गोपीचंद परळकर या ठिकाणी येतात त्या ठिकाणी मोर्चा काढतात मोठा आणि त्याला सुद्धा हिंदू मुस्लिमचा रंग देतात मला हे गोष्ट कळत नाहीये एखाद्या रस्त्यावर जर समजा एखाद्या सोलापुरातील एखाद्या हिंदूंच्या भागातून जाणारा रस्ता असेल त्या ठिकाण मुस्लिमचे लोक जात नाहीत का किंवा एखाद्या मुस्लिमच्या परिसरातून जाणारा मार्ग असेल तर त्या ठिकाणी हिंदू लोक जात नाहीत का हा मार्गाचा विशेष नाही आहे मार्ग हे मार्ग आहे सर्वसामान्य लोकांसाठी आहे तो हिंदू जाऊ शकतो मुस्लिम जाऊ शकतो सिख जाऊ शकतो बौद्ध जाऊ शकतो मुसलमान तो विशेष नाही आहे पण हे कशासाठी एवढं हिंदू मुस्लिम करून अक्कलकोटला जातीय तेढ निर्माण करण्याचे काम हे लोक करतात यांच्यावर पोलिसांनी कारवाई करणे गरजेचे विशेष करून भाजपचे लोक हे करत होते आता त्याला जोडाला जोड म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा गटाचा आमदार सुद्धा येऊन त्या ठिकाणी बरून गेला त्या ठिकाणी लोकांना त्यांना एकदम हलक्या भाषेत ते बोलून गेलं काय याला काय म्हणायचं अवघड आहे बघा मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो एमआयएमच्या माध्यमातून करारा जवा भेटणार का नाही हा मला माहित नाही पण प्रहारच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी हिंदू आणि मुसलमानांवर अन्याय होईल त्या ठिकाणी आम्ही करारा जबाब लोकांना दिल्याशिवाय राहणार नाही या माध्यमातून सांगतो मग ते कुठलेही पक्षाचे लोक असतील भाजपचे असेल राष्ट्रवादीचे असेल काँग्रेसचे असेल सेनेचे असेल कुणी असेल